नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी ऐकण्यापूर्वी पटकन एक लाईक करा व्हिडिओला. लाडक्या बहिणींना आज मार्च महिन्याचे 1500 रुपये सरसकट वाटप होणार आहे. 53 लाख लाडक्या बहिणी या योजनेतून वगळण्यात आलेल्या आहे, अपात्र झालेल्या आहे. स्वतः महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. राज्यातील 10 जिल्ह्यांमध्ये मार्च महिन्याचा जो 1500 रुपयाचा हप्ता जो आहे तो जमा होऊ लागलेला आहे आणि ह्या हप्त्याचा जमा झाल्याचा मॅसेज देखील महिलांच्या मोबाईलवरती आलेला आहे. 1500 रुपये त्यांना 9व्या हप्त्याचे मिळालेले आहे. बऱ्याच महिलांना बघा, फेब्रुवारीचा हप्ता जर मिळाला नसेल तर तुम्हाला मार्चचा 1500 रुपये आणि फेब्रुवारीचे 1500 रुपये असे मिळून तुम्हाला 3000 रुपये डायरेक्ट तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. लाडक्या बहिणींना तशा प्रकारचे मॅसेज देखील आलेले आहे. आत्ताच लाडकी बहीण योजनेचा मार्च महिन्याचा 9वा हप्ता जो आहे तो जमा झाला. भरपूर लाडक्या बहिणींच्या मोबाईलवरती मॅसेज देखील सकाळपासून यायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणी पात्र झाल्या आणि अपात्र कोण झालं आहे हे पण आपण बघणार आहोत. 10 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झालेले आहे, कारण यामध्ये जर आपण पाहिले तर 50 ते 60 लाख महिला ज्या आहे त्या अपात्र झालेल्या आहे. आत्ताच पत्रकारांना तटकरे मॅडमनी सांगितलं आहे की 50 ते 60 लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहे. तुमचं तर नाव नसणार ना याचं टेन्शन तुम्हाला आलं असणार. त्यातच आजपासून मार्च महिन्याचा हप्ता आज सुरू झालेला आहे, वाटप करण्यास सुरू झालेला आहे. बहिणींना आज लॉटरी लागलेली आहे, कारण फेब्रुवारीचा महिन्याचा हप्ता जो आहे तो नुकताच त्यांना मिळालेला होता आणि मार्चचा देखील त्यांना हप्ता मिळालेला आहे. ज्या महिलांना फेब्रुवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांना मार्च आणि फेब्रुवारीचे दोन्ही हप्ते संगच मिळणार आहे त्याचंच. आणि आत्ता परत आज मार्च महिन्याचा 9वा हप्ता त्यांना मिळत आहे. ज्यांना फेब्रुवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांना फेब्रुवारी, मार्च आणि गॅस सिलेंडरचे पैसे देखील तुम्हाला तुमच्या खात्यावरती येणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणी ज्या आहे त्यांना हा हप्ता किती येणार आहे हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. यामध्ये आता एक चिंतेची बातमी आलेली आहे, ती म्हणजे याच्यामध्ये 60 लाख लाडक्या बहिणी जवळपास त्यांना पैसे येणार नाही, परंतु ज्या बाकीच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना पैसे आजपासून वितरण होणार आहे. त्या कोणत्या लाडक्या बहिणी आहेत ते स्वतः अदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यांमध्ये हा हप्ता जो आहे तो जमा झालेला आहे. तर या 36 जिल्ह्यांपैकी आज 10 जिल्ह्यांमध्ये आज मार्च महिन्याचा 9वा हप्ता जो आहे तो खात्यावरती सोडण्यात आलेला आहे, जमा करण्यात आलेला आहे. बघा, अनेक लाडक्या बहिणींना आता मार्च महिन्याचा 9वा हप्ता जो आहे तो 1500 रुपये जमा झालेला आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता आला नसेल तर त्यांना फेब्रुवारी आणि मार्चचे दोन्ही मिळून हप्ते त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तसा मॅसेज देखील तुम्हाला येणार आहे. बहिणींनो, तुमच्या खात्यांमध्ये अजून पण मार्च महिन्याचा हप्ता आला नसेल, तुम्ही काय करायचं आहे ते पण आज तुम्हाला मी सांगणार आहे. लाडक्या बहिणींना आज लॉटरी लागणार आहे. यामध्ये एक टेन्शन देणारी बातमी म्हणजे बऱ्याच महिला ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहे आणि ह्या अपात्र झालेल्या महिला ज्या आहे त्या वगळून मार्च महिन्याचा हप्ता जो आहे तो सकाळपासून सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता फेब्रुवारीचा 8वा हप्ता मिळाला, परंतु सकाळपासून ज्या लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा 8वा हप्ता मिळाला आहे तर त्या लाडक्या बहिणींना खात्यावरती मार्च महिन्याचा 9वा हप्ता जमा झाल्यामुळे लाडक्या बहिणींना आता टेन्शन राहिलेले नाही आहे. लाडक्या बहिणींना कोणत्या महिलांना यामधून वगळण्यात आलेलं आहे ते देखील आपण बघणार आहोत. कोणकोणत्या महिलांना यामध्ये पैसे सकाळपासून येऊ लागले आहेत, कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये पैसे येऊ लागलेले आहेत, कोणत्या बँकांमध्ये हे पैसे येऊ लागलेले आहेत, याविषयीची सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. नवीन जर तुम्ही चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला फक्त एक लाईक करा, जेणेकरून मला मोटिवेशन भेटेल. तर बघा लाडक्या बहिणींनो, या महत्त्वाच्या बँकांमधील सकाळपासून जे आहे ते पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कोणती ज्या मोठ्या बँका आहे त्यामध्ये तुमचे पैसे जमा झाले आहे, जमा होणार आहे, कोणत्या बँकेत तुमचं खातं आहे, तुमच्या बँकेत खातं असलेली बँक तुमची मी सांगत असलेल्या नावांमध्ये आहे का, हे देखील तुम्ही सविस्तर पाहायचं आहे. त्यानंतर पोस्ट बँक जी आहे, पोस्ट बँकमध्ये सुद्धा लवकरात लवकर पैसे जमा होतात. स्टेट बँक ऑफ आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, ह्या ज्या मोठ्या बँका आहे याच्यामध्ये पैसे जे आहेत जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पोस्ट ऑफिस जर बँकेचं खातं लिंक केलेलं असेल तर तुम्हाला आत्ता केव्हाही पुढे 5 मिनिटानंतर मार्च महिन्याचे 1500 रुपये तुम्हाला आल्याचा मॅसेज तुम्हाला येणार आहे. बघा 10 मिनिटानंतर 1 तासानंतर आज 12 वाजेपर्यंत हे पैसे जे आहे ते सोडण्यात येणार आहे, अशी माहिती जी aditi tatkare यांनी दिलेली आहे. तर अजून एक बँक म्हणजे तिचं तुम्हाला मी नाव सांगत आहे, ती म्हणजे HDFC bank आहे. या बँकेमध्ये सुद्धा सकाळपासून लाडक्या बहिणींचा मार्च महिन्याचा 9वा हप्ता जो आहे तो सोडण्यात आलेला आहे. 1500 रुपये हप्ता जो आहे तो सोडण्यात आलेला आहे. पुढची बँक आहे ती बघा, तुमचं ह्या बँकेमध्ये खातं आहे का, बँक ICICI bank, या बँकेमध्ये सुद्धा सकाळपासून बहिणींच्या खात्यावरती पैसे सोडण्यात आलेले आहे. या बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला नक्की पैसे येणार आहे. बँक ऑफ बडोदा देखील आहे, या बँकेत देखील 9वा हप्ता सोडण्यात आलेला आहे. या बँकेमध्ये सुद्धा महिलांनी खातं उघडले आहे, यामध्ये सुद्धा पैसे सकाळपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या ज्या बँका आहे यामध्ये सकाळपासून पैसे सोडण्यास सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्र बँक जी आहे त्यामध्ये सुद्धा लाडक्या बहिणींचे खाते आहे, त्या बँकेत सुद्धा तुमचे पैसे येण्यात, तुमचं खातं असेल तर तुमचे त्या बँकेमध्ये पैसे जे आहे ते जमा होणार आहे. बँक ऑफ इंडिया जी आहे या बँकेतसुद्धा अनेक महिलांनी खाते उघडले आहे, त्यांनासुद्धा मार्च महिन्याचा 9वा हप्ता जमा झालेला आहे. तर अशा ह्या ज्या बँका आहे तुम्हाला मी सांगितलं आहे, त्यामध्ये एक कोटक महिंद्रा बँक आहे.
बँक ऑफ बडोदा देखील आहे, पंजाब अँड सिंध बँक जी आहे ती सुद्धा आहे. या बँकेमध्ये सकाळपासून लाडक्या बहिणीचा 9वा हप्ता जो आहे तो सोडण्यात आलेला आहे. बघा, ह्या ज्या बँकांमध्ये आहे तुमचे पैसे जे आहे ते फटाफट येण्यास सुरुवात झालेली आहे. 13 जिल्हे आहे जे जिल्हे आहे ते लाडक्या बहिणींना मार्च महिन्याचे 1500 रुपये आल्याचा मॅसेज जो आहे तो आलेला आहे. बघा, 13 जिल्ह्यांमध्ये 13 जिल्हे जी आहे ती कोणकोणती आहे ती देखील आपण बघणार आहोत. जर या तुम्ही जिल्ह्यांमधील या जिल्ह्यांपैकी तुम्ही जर असाल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा मला. आणि 1500 रुपये हा जो हप्ता आहे, 9वा हप्ता जो आहे तो आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येऊन पडलेला आहे. तर त्या 4 प्रकारच्या महिला ज्या आहेत त्या महिलांमध्ये घरातील सासू सासरे पेन्शन घेत आहेत तर अशा महिलांना जे आहे हप्ता जो आहे लाडक्या बहिणीचा मिळणार नाही आहे. सरकारी नोकरीला जर तुमच्या घरामधून कोणी असेल तरी देखील तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. पेन्शनधारक कोणी असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. त्यानंतर तुमचं उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखापेक्षा जास्त जर असेल तर तुम्हाला हा जो हप्ता आहे तो मिळणार नाही. तुम्हाला आता 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न जर असेल तर ladki bahin योजनेस तुम्ही अपात्र आहात. 5 एकरपेक्षा जास्त जमीन जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला आता हप्ता येणार नाही, तुम्ही अपात्र ठरलेला आहात. तुमच्या घरामध्ये जर 4 व्हीलर गाडी असेल तरी देखील तुम्हाला हप्ता येणार नाही. जास्तीत 2.5 लाखापेक्षा तुमचे उत्पन्न जास्त आहे तर तुम्हाला सुद्धा हा मार्च महिन्याचा हप्ता जो आहे तो सोडलेला नाही आहे. जर त्यानंतर तर तुमची जमीन जर 7 एकरपेक्षा 5 एकरपेक्षा जर जास्त असेल अशा लाडक्या बहिणीनं सुद्धा मार्च महिन्याचा हप्ता जो आहे तो सोडल्या गेलेला नाही आहे. अशा प्रकारचा जो हप्ता जो आहे बऱ्याच लाडक्या बहिणींना वगळून हा जो हप्ता आहे तो हप्ता सोडण्यात आलेला आहे. बघा, कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये हा हप्ता जो आहे तो सोडण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, त्यानंतर बीड आहे, परभणी आहे, सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, नाशिक आहे, पालघर आहे, पुणे आहे. तर यापैकी जर तुमचा कोणता जिल्हा असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आता जो हप्ता आहे तो आला का? आला असेल तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता जर आला असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये अजिबात सांगायला विसरू नका. तुम्हाला हप्ता मिळाला असेल, 8वा मिळाला असेल किंवा 9वा मिळाला असेल किंवा 8वा आणि 9वा मिळाला असेल तरी देखील सांगा. जानेवारीचा आणि फेब्रुवारीचा हप्ता तुम्हाला एकत्र आला असेल 3000 रुपये तरी देखील सांगायला अजिबात विसरू नका. आता हे जे 2 सण साजरे करण्यासाठी तुम्हाला खात्यावरती पैसे आलेले आहे, बरोबर. मार्च महिन्यामध्ये होळी आणि गुढीपाडवा हे सण आता लाडक्या बहिणींच्या आनंदात साजरे होणार आहे. त्यामुळे बहिणी ज्या आहेत त्या खूप उत्साही आहे, त्यांच्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे.
आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरायचं नाही आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला सगळ्यात पहिले बघायला भेटतील. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.